जय हिंद. भारतामध्ये गंगा नदीच्या नंतर दुसरी सगळ्यात जास्त पवित्र मानली जाणारी गोदावरी नदी. दक्षिण महाराष्ट्राची, दक्षिण भारताचा जर विचार केला तर दक्षिण भारतामधील सर्वात पवित्र अशी नदी गोदावरी नदी. तर या गोदावरी नदीच्या प्रणालीबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्या अगोदर बघा, नेमकं ही नदी प्रणाली किंवा जे खोरं आपण याला म्हणतो, हे खोरं म्हणजे काय नेमकं जाणून घेऊ. ठीक आहे. यामध्ये बघा, कोणत्याही भागातील मुख्य नदी त्या भागातून तिला मिळणाऱ्या उपनद्या, ठीक आहे, तिच्या उपनद्यांना मिळणाऱ्या सहाय्यक उपनद्या, तसेच त्या सहाय्यक नद्यांना मिळणारे ओढे, नाले या सर्व लहान मोठ्या वाहणाऱ्या प्रवाहांचा जो क्रम आहे. पुन्हा एकदा लक्षात द्या, जी नदी आहे बघा, त्या नदीची उपनदी, ठीक आहे, त्या उपनदीला मिळणाऱ्या आणखी ज्या काही सहाय्यक उपनद्या आहेत त्या सहाय्यक नद्या उपनद्यांना मिळणारे ओढे, नाले या सर्व लहान मोठ्या वाहणाऱ्या प्रवाहांचा जो क्रम आहे त्या क्रमाला आपण नदी प्रणाली किंवा जल प्रणाली म्हणून ओळखतो. ठीक आहे, यालाच आपण खोरे सुद्धा म्हणतो. ठीक आहे, तर बघा, महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जलविभाजक. आता जलविभाजक म्हणजे काय, जर बघा हा महाराष्ट्राचा मॅप आहे, तर या महाराष्ट्राच्या मॅपमध्ये जर बघितलं तर नद्या आपल्याला दोन दिशेने वाहताना दिसतात. हा आपला सह्याद्री पर्वत आहे. सह्याद्री पर्वताच्या पश्चिम भागामध्ये ज्या नद्या आहेत त्या पश्चिम दिशेला वाहतात आणि इकडे ज्या नद्या आहेत पूर्व दिशेकडे त्या पूर्व दिशेला वाहताना दिसतात. ठीक आहे, तर नद्यांचं दोन भागामध्ये विभाजन करतो हा सह्याद्री पर्वत, तर याला आपण महाराष्ट्रातील प्रमुख जलविभाजक म्हणू. ठीक आहे, यामध्ये जर बघा प्रमुख जलविभाजक जर बघितला तर तो आहे आपला महाराष्ट्रात सह्याद्री पर्वत. हा प्रमुख जलविभाजक असून या प्रदेशात उगम पावणाऱ्या नद्या पश्चिमेला आणि पूर्वेला वाहत जातात. ठीक आहे, हा सह्याद्री पर्वत आहे बघा. सह्याद्रीमध्ये ज्या नद्या आहेत त्या इथे ज्या उगम पावतात त्याच्यातल्या काही नद्या पश्चिमेला वाहतात, काही नद्या पूर्वेला वाहतात. हा प्रमुख जलविभाजक झाला. याच्यानंतर जर बघितलं तर दुय्यम जलविभाजक. ठीक आहे, या सह्याद्रीच्या काही उपरांगा आहेत. या उपरांगांचा जर विचार केला तर सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात वरून जाते सातमाळा अजिंठा डोंगर रांग, त्याच्यानंतर आहे बघा शंभू महादेव, त्याच्यानंतर आहे हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांग आणि त्याच्यानंतर आहे शंभू महादेव डोंगर रांग. ठीक आहे, ह्या सह्याद्री पर्वताच्या उपरांगा किंवा त्यांचा एक विस्तार आहे जो पूर्वेकडे एक्सटेंड झालेला आहे. ठीक आहे, तर बघा याला आपण काय म्हणतो, दुय्यम जलविभाजक, आणि सह्याद्री पर्वताला आपण प्रमुख जलविभाजक म्हणतो. ठीक आहे, तर बघा यामध्ये सातमाळा अजिंठाची बघितली आपण, त्याच्यानंतर आहे हरिश्चंद्र बालाघाट आणि शंभू महादेव. या डोंगर रांगांना आपण महाराष्ट्रामध्ये दुय्यम जलविभाजक म्हणून यांना आपण ओळखतो. आता बघा महाराष्ट्रामधील नद्यांचे त्यांच्या वाहणाऱ्या मार्गानुसार चार प्रकार पडले आहेत. ठीक आहे, आता ते कोणते आहेत बघा, याच्यामध्ये पूर्ववाहिनी नद्या. ठीक आहे, महाराष्ट्राचा पुन्हा एकदा मॅप काढू. मॅप काढायला आपण पूर्व थोडं पण असा कंजूसी करायची नाही. ठीक आहे, भरपूर मॅप काढायची, मॅप काढल्यावर अंडरस्टँडिंग चांगली बनते. आता बघा, ह्याच्यामध्ये पहिला प्रकार आहे पूर्ववाहिनी नद्या. पूर्ववाहिनी म्हणजे कोणत्या आहेत? ज्या नद्या पूर्व दिशेला वाहणार आहेत यांना आपण पूर्ववाहिनी म्हणू. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा दुसरा आहे पश्चिम वाहिनी. पश्चिम वाहिनीमध्ये जर बघितलं तर सह्याद्री पर्वताच्या पश्चिम दिशेला ज्या नद्या वाहतात, तसेच आपण उत्तर महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर आपल्याला नर्मदा नदी जी आहे, ठीक आहे, ही पण आपल्याला पश्चिम दिशेने पाहते वाहलेली दिसते. त्याच्यानंतर आहे तापी, ही पण पश्चिम वाहिनी नदी आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे बघा उत्तर वाहिनी नदी. आता तापीच्या काही तापी जी नदी आहे ही इथं दिसते बघा, या तापी नदीच्या काही उपनद्या आहेत जिच्यामध्ये ह्या नद्या सगळ्यात वरचा जो दुय्यम जलविभाजक आहे सातमाळा अजिंठाचा, याच्यामध्ये उगम पावतात आणि उत्तर दिशेला वाहून या नद्या मिळतात कशाला, तापी नदीला. ठीक आहे, यांना आपण उत्तर वाहिनी नद्या म्हणू. त्याच्यानंतर आहे बघा दक्षिण वाहिनी नद्या. आता दक्षिण वाहिनी नद्या कोणत्या आहेत? पूर्व विदर्भामध्ये जर पाहिलं तर काही नद्या आपल्याला उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहत जाऊन समोर गोदावरीला मिळताना दिसतात, तर ह्या नद्यांना आपण दक्षिण वाहिनी नद्या म्हणतो. तर बघा महाराष्ट्रामधील नद्यांचे आपण त्यांच्या वहनाच्या मार्गानुसार जर बघितलं तर चार प्रकार पडतात. त्यामध्ये आहे पूर्व वाहिनी नद्या, पश्चिम वाहिनी नद्या, उत्तर वाहिनी नद्या आणि दक्षिण वाहिनी नद्या. पूर्व वाहिनी नद्यांमध्ये जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाची म्हणजे गोदावरी नदी, त्यानंतर आहे भीमा नदी, कृष्णा नदी, कोयना नदी, पंचगंगा नदी आणि पैनगंगा नदी. ठीक आहे, या आहेत पूर्ववाहिनी नद्या. त्याच्यानंतर बघा पश्चिम वाहिनी नद्यामध्ये जर पाहिलं तर तापी आहे, त्याच्यानंतर पूर्णा आहे, त्याच्यानंतर नर्मदा आहे. ही पूर्णा म्हणजे उत्तर पूर्णा, ठीक आहे, उत्तर पूर्णा नदी. त्याच्यानंतर आहे नर्मदा आणि त्याच्यानंतर कोकणातील नद्या. या सर्व पश्चिम वाहिनी आहेत, पश्चिम दिशेला वाहतात. त्याच्यानंतर उत्तर वाहिनीमध्ये जर बघितलं तर याच्यामध्ये गिरणा आहे, वाघूर आहे, त्याच्यानंतर पांझरा आहे, त्याच्यानंतर मोरणा आहे. आणि आता दक्षिण वाहिनी जर बघितल्या, विदर्भातील नद्या जर बघितल्या त्याच्यामध्ये वर्धा एक येते, वैनगंगा एक आहे आणि प्राणहिता एक आहे. ठीक आहे, या आहेत दक्षिण वाहिनी नद्या. आता बघा गोदावरी नदीचा जर विचार केला, आज आपण गोदावरी बद्दलची डिटेल पाहणार आहोत. त्याच्यानंतर आपण बाकी पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये बाकी इतर नद्यांची आपण डिटेलमध्ये माहिती पाहूया. गोदावरी नदी जर बघितलं तर गोदावरी ही दक्षिण भारतातील तसेच महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी असून ती दख्खनच्या पठारावर पश्चिम घाटापासून, ठीक आहे, सह्याद्रीपासून पूर्व घाटापर्यंत वाहून पुढे बंगालच्या उपसागराला मिळते. ठीक आहे, महाराष्ट्राचा जर विचार केला आपण तर बघा इथं आपला महाराष्ट्र आहे. तर महाराष्ट्रामध्ये या भागामध्ये सह्याद्री पर्वत मिळतो. तर सह्याद्री पर्वतामध्ये इथून जी वाहायला लागते नदी तर ती समोर जाते बघा पूर्व घाटापर्यंत. ठीक आहे, पूर्व घाट म्हणजे इथं पूर्व घाट आहे आणि या पूर्व घाटापासून ती समोर जाऊन बंगालच्या उपसागराला मिळते, इथं बंगालचा उपसागर. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा गोदावरी नदीला दक्षिण भारताची गंगा किंवा वृद्ध गंगा म्हणून सुद्धा ओळखतात. गोदावरी नदीला दक्षिण भारताची गंगा म्हणतात. ही जशी उत्तर भारतामध्ये गंगा नदी पवित्र आहे तशी दक्षिण भारतामध्ये जर बघितलं तर गोदावरी नदीला आपण तितकंच पवित्र स्थान दिलेलं आहे. गोदावरी नदीचा उगम नाशिक जिल्ह्यातील ब्रह्मगिरी टेकड्यामध्ये होतो. ठीक आहे, गोदावरी नदी जी आहे ती नाशिक जिल्ह्यामध्ये ब्रह्मगिरीच्या टेकड्यामध्ये तिचा उगम होतो. त्यानंतर बघा गोदावरी नदीच्या प्रवाहाची सर्वसाधारण दिशा ही पूर्व व आग्नेय दिशेस आहे. गोदावरी नदी आपण पाहिलं, महाराष्ट्राचा पुन्हा एकदा नकाशा काढू. याच्यामध्ये बघा इथं सह्याद्री पर्वत, इथून जर निघली तर हिला आपण पूर्व वाहिनी याच्यासाठी म्हणतो. जर आपण भारताचा विचार केला तर ही पूर्व दिशेला वाहिलेली दिसते, पण महाराष्ट्राचा विचार केला तर ही कुठेतरी आग्नेय दिशेला थोडीफार दिसते, म्हणून इथं आपण पूर्व व आग्नेय असं दोन्ही पण दिशा लिहिलेल्या आहेत. गोदावरी नदीचं एकूण नदी प्रणाली जी आहे ही, ठीक आहे, नदी प्रणाली किंवा आपण याला आपण खोरं म्हणू. ठीक आहे, तर याचं क्षेत्रफळ बघितलं तर 3,13,389 चौरस किलोमीटर इतकं आहे. गोदावरी नदीचे महाराष्ट्राचे एकूण अर्धे म्हणजेच 1,52,199 चौरस किलोमीटर. हे बघा महाराष्ट्राच्या जवळपास 49%, हा आकडा महत्वाचा आहे, लक्षात ठेवणे, याच्यावर भरपूर वेळा प्रश्न येतात. ठीक आहे, हे इतकं क्षेत्र जे आहे ते महाराष्ट्रानं व्यापलेलं आहे. ठीक आहे, किंवा महाराष्ट्राच्या क्षेत्रफळामध्ये 49% इतकं क्षेत्र हे गोदावरी नदीनं व्यापलेलं आहे. आणि हे क्षेत्र जे आहे ते भारताच्या 10% आहे. ठीक आहे, भारताच्या 9 पॉईंट समथिंग आहे, तर तुम्ही 10% लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील गोदावरी खोऱ्यामधून दरवर्षी सुमारे 37,830 दशलक्ष घनमीटर पाण्याचा प्रवाह होतो. ठीक आहे, 37,830 दशलक्ष घनमीटर पाण्याचा प्रवाह वाहतो. याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे बघा, गोदावरीचं एकूण क्षेत्रफळ लक्षात ठेवायचं आहे 3,13,389 चौरस किलोमीटर. आणि गोदावरी नदीनं महाराष्ट्राचं एकूण अर्ध क्षेत्रफळ, ठीक आहे, 1,52,199, ज्याला आपण 49% इतकं क्षेत्र म्हणतो तेवढं व्यापलेलं आहे. आणि हे देशाच्या क्षेत्रफळाच्या 10% एवढं आहे. ह्या गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या. त्याच्यानंतर बघा गोदावरी नदीचा प्रवाह जो आहे तो 3 राज्यांमधून वाहतो. त्यामध्ये महाराष्ट्र आहे, त्यानंतर तेलंगणा, त्याच्यानंतर आंध्र प्रदेश. ठीक आहे, महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश. गोदावरी नदीचा प्रवाह जर बघितला तर खालील जिल्ह्यांमधून जातो. महाराष्ट्राच्या जिल्ह्यांचा जर विचार केला तर जिथं उगम पावते तो नाशिक जिल्हा, त्याच्यानंतर नगर जिल्हा येतो, नगर नंतर येतो बघा आपला संभाजीनगर जिल्हा, त्यानंतर जालना आहे, बीड आहे, परभणी जिल्हा, परभणीच्या नंतर येते नांदेड जिल्हा, त्याच्यानंतर ती जाते नांदेडमधून तेलंगणामध्ये, तेलंगणामधून पुन्हा महाराष्ट्राचा जो गडचिरोली जिल्हा आहे, ठीक आहे, या गडचिरोली जिल्ह्यामध्ये थोडीशी ती महाराष्ट्रामध्ये एंटर करते आणि तिथून समोर जाऊन ती बंगालच्या उपसागराला मिळते. ठीक आहे, हा जिल्ह्यांचा क्रम लक्षात ठेवा. पुन्हा बघा गोदावरी नदीच्या एकूण लांबी, गोदावरी नदीची एकूण लांबी जर बघितली तर ती 1465 चौरस किलोमीटर आहे, सॉरी 1465 किलोमीटर आहे.
हे लक्षात ठेवा. आणि त्यापैकी महाराष्ट्रामध्ये जर हिची लांबी बघितली तर ती 668 किलोमीटर आहे. ठीक आहे. गोदावरीचे खोरे जे आहे एकूण 8 खोऱ्यांनी उपखोऱ्यांनी मिळून बनलेले आहे. यावरती पण प्रश्न येते, गोदावरीचं जे खोरं आहे ते एकूण 8 उपखोऱ्यांनी बनलेलं आहे. ते बघा, गोदावरी एक, त्याच्यानंतर मांजरा आहे, त्याच्यानंतर दक्षिण पूर्णा, पैनगंगा, वर्धा, वैनगंगा, प्राणहिता, इंद्रावती या इतक्या नद्यांमध्ये विभागलेलं आहे ते. आता याच्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायचे, हे जिल्हे तुम्हाला सगळे लक्षात ठेवायचे. त्यात नाशिक आहे, अहिल्यानगर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, बीड आहे, परभणी आहे, नांदेड आहे, त्याच्यानंतर गडचिरोली, हे जिल्हे लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर गोदावरीचं एकूण लांबी जी आहे ती 1465 किलोमीटर आहे. महाराष्ट्रातील तिची लांबी बघितली तर 668 किलोमीटर आहे. आणि गोदावरीचं जे खोरं आहे एकूण 8 उपखोऱ्यांमध्ये विभागलेलं आहे. हे महत्त्वाचे पॉईंट आहेत, लक्षात ठेवा. आता बघा, या मॅपच्या माध्यमातून आपण आता जो पॉईंट शिकलाय ते समजून घेण्याचा प्रयत्न करू. इथं बघा, गोदावरीचा उगम दिसतो आपल्याला नाशिकच्या ब्रह्मगिरीच्या टेकड्यांवरती. इथून समोर गेल्यानंतर तिला आता बघा याच्यामध्ये दोन भाग करू. हा वरचा भाग आहे, याला आपण उत्तर दिशा म्हणू आणि हे जे आहे याला आपण दक्षिण दिशा म्हणू. ठीक आहे. आणि नदीच्या वाहण्याच्या दिशेने जर बघितलं तर ही उजवी बाजू म्हणू आणि ही जी आहे हिला डावी बाजू म्हणू. ठीक आहे. आपल्याला प्रश्न येतात की डाव्या तीरावरून मिळणाऱ्या नद्या किंवा उजव्या तीरावरून मिळणाऱ्या नदी किंवा उत्तरेकडून मिळणारी नदी किंवा दक्षिणेकडून, तर हे लक्षात ठेवायचं. नदीच्या वाहण्याच्या दिशेवरून आपण तिची डावी उजवी बाजू लक्षात ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. यावरती प्रश्न येतात आपल्याला. ठीक आहे. डावा तीर, उजवा तीर किंवा दक्षिण दिशा, दक्षिणेचा तीर किंवा उत्तरेचा तीर. ठीक आहे. यामध्ये हिच्या उपनद्या बघा, सगळ्यात पहिल्यांदा आहे कादवा, त्याच्यानंतर आहे शिवना. ठीक आहे, कादवा, शिवना, त्याच्यानंतर दक्षिण पूर्णा, त्यानंतर आहे पैनगंगा. पैनगंगा ही पुढे जाऊन वर्ध्याला मिळते, त्यामुळे आपण हिला वर्धामध्येच काउंट करू. ठीक आहे. त्याच्यानंतरचे बघा वर्धा, वर्धाच्या नंतर येते वैनगंगा आणि सगळ्यात शेवटी आहे इंद्रावती. ठीक आहे. आता बघा, वर्धा आणि वैनगंगा ह्या दोन्हीला जर मिळून बघितलं तर ती येते, त्या दोन्हींना म्हणतो आपण प्राणहिता म्हणतो. ठीक आहे. पैनगंगा, वर्धा, वैनगंगा ह्या तिन्हींना मिळून जरी म्हणलं तरी चालते, पण वर्धा, वैनगंगा हे लक्षात ठेवा तुम्ही. पुन्हा आहे इंद्रावती नदी. आता ह्या झाल्या उजव्या तीरावरून किंवा डाव्या बाजूनं. आता जर बघितलं आपण उजव्या बाजूनं, याच्यामध्ये सॉरी एक मिस्टेक झाली, हे आहे उत्तरेचा तीर, हा लिहितोच इथं मी, उत्तर तीर किंवा डावी बाजू असं लिहा याला. आणि हा जो आहे हा दक्षिणेचा तीर आणि उजवी बाजू. ठीक आहे. हा, तर आता बघा दक्षिणेकडून जर बघितलं तर हिला सगळ्यात पहिल्यांदा दारणा नदी येऊन मिळते. दारणाच्या नंतर जर पाहिलं तर ती आहे कुंडलिका, त्याच्यानंतर आहे प्रवरा, त्याच्यानंतर आहे बोर नदी मिळते, त्याच्यानंतर ढोर आहे, सिंदफणा आहे, त्यानंतर मांजरा येते, सरस्वती आहे. ठीक आहे, तर ह्या काही महत्त्वाच्या नद्या आहेत ज्या तिला उजव्या तीरावरून किंवा दक्षिण दिशेने येऊन मिळतात, हे लक्षात ठेवा. आपण सविस्तर बघूया आता. गोदावरीच्या प्रमुख उपनद्या जर बघितलं तर याच्यामध्ये डाव्या बाजूने मिळणाऱ्या आणि उजव्या बाजूने मिळणाऱ्या. आता डाव्या बाजूने बघू, कादवा आहे, शिवना आहे, दक्षिण पूर्णा आहे, प्राणहिता, इंद्रावती, त्याच्यानंतर बघा किकवी आहे, आळंदी आहे, देव आहे, त्याच्यानंतर नागरी नाला आहे, नारळी आहे, आसना आहे आणि सीना आहे. ठीक आहे, ह्या महत्वाच्या डाव्या बाजूने मिळणार. आता उजव्या बाजूच्या बघू. उजव्या बाजूच्या बघा दारणा, प्रवरा, सिंदफणा, मांजरा, जाम, कोळ, त्याच्यानंतर ढोर आहे, अमृता आहे, सरस्वती आहे, मासळी आहे आणि कहाळ आहे. ह्या नद्या आपल्याला उजव्या बाजूने येऊन मिळणाऱ्या नद्या पाहायला मिळतात. गोदावरी नदी खोरे जर बघितलं तर भारताच्या एकूण क्षेत्रफळाच्या 9.5, याला आपण 10% म्हणलो होतो, राईट. याला राऊंड फिगर 10% करू शकतो आपण. समुद्राला मिळण्यापूर्वी 80 किलोमीटर अलीकडे गोदावरी नदी ही दोन उपनद्यांमध्ये विभागली जाते. ठीक आहे, जिथं बंगालच्या उपसागराला जाऊन मिळायचे त्याच्या अलीकडे 80 किलोमीटर मधून हिचे दोन भाग होतात, हिच्या दोन भाग होतात. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये हिला आपण गौतमी गोदावरी नदी म्हणतो आणि वशिष्ठी गोदावरी नदी म्हणतो. ठीक आहे, गौतमी गोदावरी नदी आणि वशिष्ठी गोदावरी हे लक्षात ठेवा. आता बघा महाराष्ट्र राज्यामध्ये जर बघितलं, ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये गोदावरीच्या खोऱ्याचा विचार केला तर 1,52,199, जे की एकूण 48.65, याला आपण राऊंड फिगर केलं तर 49% क्षेत्र. ठीक आहे, त्यानंतर बघा महाराष्ट्राच्या नंतर जर पाहिलं तर आंध्र प्रदेशमध्ये 73,201, जे की 23.40% एवढं क्षेत्रफळ आहे तिचं, इतकं टक्केवारीमध्ये, आणि हे एकूण क्षेत्रफळ महाराष्ट्रामध्ये जर सॉरी त्याच्यानंतर बघा, ठीक आहे, आपण सध्या काय करू, महाराष्ट्राचा इथपर्यंतच हा डाटा लक्षात ठेवा, हे बाकीचं आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये घ्यायचं आहे. गोदावरीच्या प्रमुख उपनद्या बघा, यामध्ये प्रवरा आहे. प्रवरा नदी जी आहे, प्रवरा नदीची एकूण लांबी 208 किलोमीटर आहे. ठीक आहे, प्रवरा नदीचा उगम जो आहे तो अकोले तालुक्यामध्ये सह्याद्री पर्वतात भंडारदऱ्याजवळील हरिश्चंद्रगड येथे झाला आहे. ठीक आहे, प्रवरा नदीवर 60 मीटर उंचीचा रंधा धबधबा नावाचा धबधबा आहे. महत्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवणे. प्रवरा नदीवर अकोले तालुक्यामध्ये भंडारदरा येथे भंडारदरा धरण आहे. याच धरणावर आर्थर सरोवर, ठीक आहे, आणि विल्सन धरण असे म्हणतो आपण. या धरण जे आहे याला काय म्हणतात, आर्थर सरोवर आणि विल्सन त्याच्यावरती धरण आहे. ठीक आहे, प्रवरा नदीवर अप्पर प्रवरा किंवा निळवंडे हे धरण आहे. पुन्हा बघा प्रवरा नदीच्या उपनद्या जर पाहिलं तर डाव्या बाजूने मिळणाऱ्या उपनद्या बघितलं तर ही येथे आदोळा म्हणू आपण तिला, त्याच्यानंतर माळुंगी आहे. माळुंगी नदी जी आहे ती संगमनेर जवळ प्रवराला येऊन मिळते. आणि उजव्या बाजूने जर मिळणाऱ्या नद्यांचा विचार केला तर याच्यामध्ये मुळा आहे, मारसिंग आहे, त्याच्यानंतर गोरा आहे, मुळा आहे, प्रवराला नेवासे येथे येऊन मिळते. ठीक आहे, मुळा नदी हे लक्षात ठेवणे.
मांजरा नदीचा विचार करू. मांजरा नदी जर बघितलं तर मांजरा नदीचा उगम हा बालाघाटमध्ये याचा उगम होतो, बीड जिल्ह्यातील पाटोदा पठाराजवळ. ठीक आहे. त्याच्यानंतर मांजरा नदीचा प्रवास जर बघितला तर महाराष्ट्रामधून ती कर्नाटकमध्ये जाते, तिथून तेलंगणामध्ये आणि त्याच्यानंतर पुन्हा गोदावरीला येऊन मिळते. मांजरा नदीच्या तिन्ही राज्यांनी मिळून जर बघितलं तर एकूण लांबी तिची आहे 724 किलोमीटर असून त्यापैकी फक्त 616 किलोमीटर आहे महाराष्ट्रामध्ये. मांजरा नदी जर बघितली तर मांजरा नदी बीड धाराशिव सीमेवरून वाहत जाऊन पुढे लातूर जिल्ह्यातून कर्नाटक राज्यामध्ये प्रवेश करते आणि कर्नाटकातून पुढे तेलंगणात जाऊन पुन्हा ती महाराष्ट्रात येऊन नांदेडमधील कुंडलवाडीजवळ, हे नाव लक्षात ठेवणे, कुंडलवाडीजवळ गोदावरीला उजव्या बाजूने येऊन मिळते. ठीक आहे. कर्नाटकात प्रवेश करताना ती निलंगा तालुक्यातून जाते. लातूरच्या पुढे बघितलं तर निलंगा तालुक्यामधून ती कर्नाटकमध्ये जाते. मांजरा नदीच्या उपनद्यांचा विचार करू, डाव्या बाजूने मिळणाऱ्या आणि उजव्या बाजूने मिळणाऱ्या. ठीक आहे. तर डाव्या बाजूने बघा हिला देवणी, लेंडी, तिरू, मन्याड, बामटी, टाकळी, येळंबची, लिंबा आणि केज या नद्या तिला डाव्या बाजूने येऊन मिळतात. आणि उजव्या बाजूने जर विचार केला तर तिथे बघा तावरजा, तेरणा, गिरणा आणि घरणी या तिच्या उजव्या बाजूने मिळणाऱ्या नद्या आहेत. त्यानंतर बघू पैनगंगा नदी. पैनगंगा नदीचा जर उगम बघितला तर बुलढाणा जिल्ह्यातील अजिंठा डोंगर रांगामध्ये बुलढाणा वाशिम सरहद्दीवर तिचा उगम होतो. पैनगंगा नदीचा प्रवास बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमधून होतो. पैनगंगा नदी विदर्भातील सर्वाधिक लांबीची नदी म्हणून ओळखली जाते. पैनगंगा नदी विदर्भातील सर्वाधिक लांबीची नदी म्हणून ओळखली जाते. महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवणे. पैनगंगा नदी ही वाशिम व यवतमाळ यांची सीमा निश्चित करते. ठीक आहे. तसेच पैनगंगा ही यवतमाळ नांदेड, यवतमाळ हिंगोली, यवतमाळ चंद्रपूर यांची देखील सीमा निश्चित करते. पैनगंगा नदीची एकूण लांबी बघा 495 किलोमीटर आहे. पैनगंगा नदीच्या उपनद्या डाव्या बाजूने मिळणाऱ्या जर बघितलं तर हिच्यामध्ये पूस आहे, अरुणावती आहे, आडाण आहे, विदर्भ आहे, खुनी आहे, वाघाडी आहे आणि आर्णा आहे. आणि उजव्या बाजूने बघितली तर ती आहे कयाधू नदी. हिंगोली जिल्ह्यामधून वाहणारी नदी आहे कयाधू. पुन्हा बघा पुढची नदी आहे वर्धा नदी. महाराष्ट्रातील सर्वात मोठी दक्षिण वाहिनी नदी म्हणून आपण वर्धा नदीला ओळखतो. ठीक आहे. महाराष्ट्रामध्ये जर विचार केला आपण तर ही बघा सर्वात मोठी दक्षिण वाहिनी नदी आहे. त्याच्यानंतर वर्धा नदीचा उगम जर बघितला तर मध्य प्रदेश राज्यातील बैतूल जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगेत महादेव टेकड्या ज्या आहेत यांना आपण मुलताई टेकड्या म्हणून पण ओळखतो, इथं होतंय तिचा उगम. त्याच्यानंतर वर्धा नदीचा प्रवाह जो आहे अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यांच्या सीमेवरून होतो. पुन्हा बघा वर्धा नदीची एकूण लांबी बघितली तर 455 किलोमीटर आहे. वर्धा नदीचे जे खोरे आहे ते विदर्भातील सर्वात मोठं खोरं म्हणून ओळखलं जातं. वर्धा नदी दक्षिणेकडे वाहत जाऊन वैनगंगा या नदीला गडचिरोली जिल्ह्यामध्ये चपराळा येथे मिळते. हे लक्षात ठेवा, वर्धा नदी दक्षिणेकडे वाहत जाऊन वैनगंगा या नदीला गडचिरोली जिल्ह्यामध्ये चपराळा येथे मिळते. वर्धा नदीच्या उपनद्या, आता हिला डाव्या बाजूने आणि उजव्या बाजूने, ठीक आहे. बघा बाकळी आहे, यशोदा आहे, त्याच्यानंतर वेण्णा आहे, इरई आहे, धाम आहे, बोर आहे, नंदा आहे आणि कार आहे. आणि उजव्या बाजूने मिळणाऱ्या नद्यांचा विचार केला तर पैनगंगा, रामगंगा, निरगुडा, वेमुला आणि विदर्भ या तिच्या उजव्या बाजूने मिळणाऱ्या नद्या आहेत. गोदावरी नदीच्या खोऱ्यातील काही महत्त्वाचे नदी आहे बघा, हिचं उगमस्थान आहे आणि त्यांचा जिल्हा आहे. यामध्ये मुळा नदी जर बघितलं तर ही रतनगड या ठिकाणी हिचा उगम होते नगर जिल्ह्यामध्ये, ठीक आहे. हे अहिल्यानगर नाव बदलल्यानंतरचं. त्यानंतर बघा शिवना नदी आहे, ही बोलधानगाव आहे, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये तिचा उगम होतं. त्याच्यानंतर दक्षिण पूर्णा जी आहे ती गौताळामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, ठीक आहे, गौताळ्यामध्ये. त्यानंतर सुकना आहे, हिचा बघा कोलठाण गाव आहे, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये हिचा उगम होतो. गोदावरी ब्रह्मगिरी त्र्यंबकेश्वर, ठीक आहे, नाशिक जिल्हा. त्याच्यानंतर दारणा जी आहे ती कुलंगचे डोंगर आहेत, तिथं नाशिक जिल्ह्यामध्ये हिचा उगम होतो. कादवाचा वणीच्या डोंगरांमध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये आणि प्रवराचा अकोल्यामध्ये अहमदनगर, आता त्याचं नाव बदललेलं आहे अहिल्यानगर जिल्हा, ठीक आहे. त्यानंतर बघा मांजरा नदी आहे, बालाघाट डोंगर आपण आताच पाहिलं, बीड जिल्ह्यामध्ये तिचा उगम होतो. त्यानंतर मन्याड आहे, कारेपूर हे तिचं उगमस्थान आहे बीड जिल्ह्यामध्ये. त्यानंतर लेंडी आहे, उदगीर जिल्ह्यामध्ये उगमस्थान आहे. त्याच्यानंतर लातूर हा जिल्हा आहे. गिरजा जी आहे ती खुलताबादमध्ये लातूरमध्ये उगम पावते. त्याच्यानंतर बघा सिंदफणा जे आहे, सिंदफणा जर बघितलं तर चिंचोली टेकडे आहेत बीडमध्ये. बिंदुसरा आहे, ही मांजरसुंबा या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये उगम पावते. आणि त्याच्यानंतर वान आहे ती तामगावमध्ये बीड जिल्ह्यामध्ये उगम पावते, ठीक आहे. हे होते गोदावरी नदीच्या प्रवाहाबद्दलची किंवा तिच्या खोऱ्याबद्दलची माहिती. यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या इतर नद्यांबद्दलची सविस्तर माहिती घेऊया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.